ना पालक पनीर ना पालक आलू, आज अगदी साधी पालकची भाजी आपण बनवणार आहोत. अगदी ढाब्यावर जशी मिळते अगदी तशीच चव आणि तशाच चवीची आपण ही भाजी बनवणार आहोत. ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा मस्त असे मिटक्या मारून मारून खातील, इतकी ही भाजी टेस्टी होते. आणि विशेष म्हणजे वेगळे कुठलेही मसाले आणायची आपल्याला गरज नाही. आपल्या घरात आपल्या किचनमध्ये आपल्या मसाल्याच्या डब्यात जेवढे मसाले असतात ना त्याच मसाल्यात आपल्याला ही भाजी बनवायची आहे. बनवायला पण सोपी आहे, मस्त पुरीसोबत, गरम गरम पुरीसोबत खूप छान लागते. आणि विशेष म्हणजे जिरा राईससोबत, मला जिरा राईससोबत ही भाजी खूप प्रचंड आवडते. आणि आता हिवाळा आहे त्यामुळे मस्त अशी पालक आली आहे बाजारात. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी पूर्ण एक जुडी पालक घेतली आहे, निवडून घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कापून घ्यायची. तर पालकचं प्रमाण थोडंसं आपण जास्त घ्यायचं. तर गॅसवर मी ठेवलं एक भांडं, त्यात घातलं आहे तूप. एक चमचाभर तूप घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही, किंवा तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तूप गरम झालं की त्यात थोडंसं क्रश केलेलं आलं आणि लसूण घालायचं, हलकंसं फिरवून घ्यायचं आणि अगदी थोडंसं घालायचं, खूप नाही. नंतर त्यात कापून ठेवलेली आपण ही पालक घालूया. गॅस थोडीशी वाढवून घ्यायची, मिनिट दीड मिनिट ही पालक आपण अशी परतून घेऊया. याने काय होणार, पालकाचा जो रंग आहे ना तो तो तसाच राहणार, हिरवाच्या हिरवाच राहणार, काळा पडणार नाही. त्यामुळे दीड ते दोन मिनिट आपण ही पालक तुपामध्ये मस्त अशी परतून घेऊया. नंतर एक वाटी आपण घ्यायचे हिरवे वाटाणे. आता फ्रोझन वाटाणा घेतला तरीही चालेल. थोडीशी आपण त्यात मीठ घालूया. मीठ अगदी थोडं घालायचं कारण पालक भाजीमध्ये मीठ अगदी कमी लागतं. परत हे आपण मिक्स करून घ्यायचं आणि परतून घ्यायचं थोडा वेळ. याने काय होणार, पालक पण आपली सॉफ्ट होणार आणि हिरवे वाटाणे पण. हे बघा किती मस्त आपले झालेलं आहे. आता गॅस बंद करायचं आणि हे जरा आपण बाजूला ठेवूया आणि आता भाजीला फोडणी करूया. तर सेम पॅन मी घेतला आहे, त्यात तेल गरम केलं आहे. एक मी घेतलं आहे तेजपान, दोन तीन लवंग घेतलं आहे, दोन तीन मिरे घेतलेले आहेत आणि एक दोन हिरवी वेलची घेतली आहे. शिवाय अर्धा छोटा चमचा आपण त्यात घालायचं जिरं, थोडीशी आपण त्यात घालायची हिंग. नंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक करून घेतले. कांदा मस्त असा बारीक करायचा. गॅस आता वाढवून घ्यायची आणि कांदा आपण मस्त असं गुलाबी रंगावर परतायचा, रंग छान गुलाबी येऊ द्यायचा. नंतर यात मी घातलं आहे आलं लसूण आणि मिरची. तर आलं लसूण मी कुटून घेतलं आहे. आता आपण थोडंसं हलवाई स्टाईल बनवतो त्यामुळे आलं लसूण असं कुटून घ्यायचं, पेस्ट वापरायची नाही. तर आलं लसूण मिरचीसुद्धा एक ते दीड मिनिट आपण परतून घेऊया, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे तो सुद्धा निघून जाईल.
आणि तुम्ही बघितलंच असेल सुरुवातीला तेल मी अगदी कमी घातलं आहे, खूप तेल वापरायचं नाही या भाजीला. तर आलं लसूणसुद्धा परतल्यानंतर थोडीशी हळद आणि थोडंसं आपण तिखट घालूया आणि मस्त रंग येण्याकरता थोडीशी आपण काश्मीरी लाल मिर्च घालायची. हिरव्या मिरच्या पण आपण घातलेल्या आहेत हे लक्षात ठेवायचं. हे सुद्धा काही सेकंद आपण परतून घेऊया, म्हणजे याचासुद्धा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. गॅस कमी ठेवायचं, कमी गॅसवर आपण ही लाल तिखट हळद मस्त परतून घेऊया. तर आता मी इथे घेतले दोन टमाटर, चॉपरमध्ये बारीक केलेले आहेत. आपल्याला यात प्युरी वापरायची नाही आहे, असे चॉपरमध्ये बारीक करायचे किंवा मग बारीक बारीक अगदी कापून घ्यायचे. तर टोमॅटोसुद्धा सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करायचा. आता अगदी बारीक कापला त्यामुळे याला मऊ व्हायला शिजायला वेळ लागणार नाही. थोडंसं मी त्यात पाणी घातलेलं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट आपण हा टमाटर मस्त असा मऊ होतपर्यंत आणि त्याचा आंबटपणा जातपर्यंत परतून घेऊया. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहेत, झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता टमाटर अगदी आपला मस्त शिजलेला आहे, मऊ झाला आहे. आणि रंग बघा, आपण काश्मीरी लाल मिर्च घातली त्यामुळे रंग मस्त आला आहे. तर एक छोटा चमचा मी धणे पावडर घेतली, एक छोटा चमचा मी घेतला आहे जिरा पावडर. हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे काय होणार, मसाले आपले करपणार नाही. तर इथे मी घेतलं आहे बेसन. तर हे मी बेसन भाजून घेतलेलं आहे, भाजलेलं बेसन आहे. जर तुम्ही कच्चं बेसन वापरलं वापरलं तर सुरुवातीला थो फोडणीमध्ये जेव्हा आपण कांदा टाकला तेव्हा थोडंसं बेसन परतून घ्यायचं, पण मी मात्र भाजलेलंच भाजून घेतलं आहे बेसन, भाजलेलं बेसन वापरलं आहे त्यामुळे मी अगदी शेवटी घातलेलं आहे. तर दोन छोटे चमचे मी बेसन घातलं आहे. बेसनसुद्धा व्यवस्थित यात मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि हे शिजवून घ्यायचं. तर बेसन याकरता घातलं आहे की आपल्या भाजीला थोडासा दाटसरपणा येईल, म्हणजे पालक वेगळे रस्सा वेगळा असं होणार नाही. आता यात तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं यात दही किंवा मग फ्रेश क्रीम किंवा मलाई काहीही वापरू शकता. मी मात्र एक एक ते दीड चमचा मलाई यात वापरलेली आहे आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जरुरी नाही आहे ॲड केलंच पाहिजे. तुम्हाला जर आवडत असेल तर वापरा, नाही वापरलं तरी चालेल, चव चवीत काहीही फरक पडणार नाही. आता यात मी थोडं गरम पाणी घातलेलं आहे आणि आता हा मसाला मस्त असा तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचा. जितका मस्त मसाला आपल्या परतला जाईल ना तेवढी भाजीला मस्त चव येईल. अगदी दोन ते तीन मिनिट कमी गॅसवर हा मसाला आपण परतून घ्यायचा. तर इथे बघू शकता मस्त मसाला झालेला आहे, मस्त असा रवेदार झालेला आहे आणि असा रवाळ मसाला होतपर्यंत मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर एक ते दीड वाटे मी पाणी घातलं आहे. पाणी गरम घालायचं, थंड पाणी यात घालायचं नाही. या पाण्याला आता एक उकळी काढायची आपण आणि उकळी आल्यानंतर यात आपण जी पा पालक आपण शिजवून ठेवली होती ती आपण यात ॲड करायची आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी खूप पातळ किंवा खूप अशी घट्ट पण नसते, थोडी मीडियमच असते. आता हे मिक्स करून घ्यायचं.
आणि आता याला आपल्याला परत दोन तीन मिनटे शिजवायची, त्यामुळे मी परत यात थोडंसं पाणी घातलं. एक ते दीड कप पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं. गॅस आता कमी ठेवायची. थोडंसं मीठ घालूया आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी कमी गॅसवर तीन ते चार मिनिटे आपण शिजवून घेऊया. आणि ही भाजी ना गरम गरम पुरीसोबत खूप मस्त लागतं किंवा मग जिरा राईससोबतसुद्धा खूप मस्त लागतं. आणि आता हिवाळा आहे, पालक आणि मटार मस्त आला आहे बाजारात. तर आता इथे आपली भाजी शिजते, आपण एक तडका करून घेऊया. तर तेल गरम केलं, त्यात घातले जिरा, लाल मिरची आणि थोडंसं लसूण, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घालायच्या, हलकासा रंग येऊ द्यायचा त्याला. नंतर त्यात थोडी काश्मीरी लाल मिर्च घालायची, थोडंसं कोथिंबीर घालायची आणि थोडीशी पांढरी तीळ घालायची. आणि या तडक्याने सुद्धा आपल्या भाजीला मस्त अशी चव येणार आहे. तर इथे आपला तडका तयार आहे. गॅस मी बंद केलेली आहे आणि एकदा आपण भाजी चेक करून घेऊया. तर आता झाकण काढून घेऊया आपण. आणि तुम्ही बघू शकता मस्त तीन चार मिनिटे ही भाजी मी शिजवलेली आहे आणि बघा किती मस्त झालेली आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ पण नाही, मीडियम करायची. एकदा फिरवून घ्यायचं आणि आता या भाजीमध्ये आपण आपला तडका घालूया. तर इथे आपला हा गरम गरम तडका मस्त भाजीत घालायचा आणि खरंच खूप मस्त भाजी होते. म्हणजे मी म्हणते म्हणून नाही, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि ही भाजी ट्राय केल्यानंतर मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर तडका घातल्यानंतर परत आपण एकदा हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण जो तडका घातला तो पूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि इथे परफेक्ट आपली पालकची भाजी तयार आहे. तर आता ही लगेच खायला घ्यायची नाही, काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं ही भाजी झाकून ठेवायची. म्हणजे आपण जो तडका घातला आहे ना तो भाजीमध्ये व्यवस्थित मुरेल आणि नंतर ही भाजी आपण खायला घ्यायची. तर पाच मिनिट मी ही भाजी झाकून ठेवलेली आहे. आता झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता काय मस्त भाजी झाली आहे. खरंच खूपच चविष्ट ही भाजी झालेली आहे. गरम गरम पुरीसोबत, भातासोबत अगदी मस्त लागतं आणि बिलकुल हलवाई स्टाईल झालेली आहे. अगदी त्याच पद्धतीने मी बनवलेली आहे. आपण बाहेर जातो तेव्हा अशा भाज्या ऑर्डर करतो, पण आपण घरातसुद्धा करू शकतो ह्या भाज्या.